Welcome to Pinshu kitchen. मी तुमच्यासोबत आज विदर्भ पद्धतीने हिरव्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याच जणांच्या अशा कंप्लेंट राहतात की कैरीचं लोणचं हे सुकं होते किंवा नाही तर खूप ओलसर होते. आपलं कैरीचं लोणचं हे सुकंही होणार नाही आणि जास्त ओलंही होणार नाही, व्यवस्थित होणार आहे. जास्त ड्राय पण नाही आणि सुकं पण नाही. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, मी भरपूर टिप्स सांगणार आहे. मी इथे गावरानी लोणच्याची कैरी घेतलेली आहे. छान मार्केटमध्ये मिळते आणि मार्केटमधूनच फोडून घेतलेली आहे. फोडायचे 10 रुपये किलोप्रमाणे घेते. 3 किलो कैरी आणलेली आहे मार्केटमधून फोडून आणि स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुतली, मीठ टाकून पाण्यातनी, आणि फॅनखाली मी 3 ते 4 तास कॉटनच्या कपड्यावर छान वाळून घेत आहे. कैरी मार्केटमधून फोडून आणली असतात हे झटकीपट आपलं लोणचं तयार होते. जास्त आपल्याला तामझाम करायची आवश्यकता नसते आणि खूप बारीक आंबट अशी कैरी आहे, फोडी बारीक करून घेतलेली आहे. आता हे छान फॅनखाली सुकलेली आहे 3 ते 4 तास. तुमच्याकडे वेळ नसला तर 3 तासही सुकवलं तरी चालते फॅनखाली. आता 1 वाटी मीठ घेतलेलं आहे, त्यातलं मी अर्धी वाटी मीठ टाकलेलं आहे या प्लेटमध्ये आणि एका चमच्यातली अर्ध्या चमच हळद टाकणार आहे. तर पुन्हा उरलेलं अर्धी वाटी मीठ येथे टाकलेलं आहे आणि हळदसुद्धा अर्ध्या चमचा उरलेली टाकलेली आहे. एकूण आता सध्या मी 1 चमचा हळद आणि 1 वाटी मिठाचा उपयोग केलेला आहे. छान हळद आणि मीठ लावून आपण हे ठेवूया मुरत. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी भरपूर टिप्स सांगणार आहे तुमच्यासोबत की आपलं लोणचं ड्रायसुद्धा झालं नाही पाहिजे आणि जास्त पाणी पण सुटलं नाही पाहिजे. जेणेकरून जास्त पाणी सुटलं असतात ते एका साईडला पाणी जाते आणि मसाला आणि पोळी अलग होतात, तर आपलं तसं व्हायला नाही पाहिजे. आणि जास्त सुकं असलं तर असं कोरडं लोणचं खाता येत नाही, म्हणून आपलं मी मीडियम साईजचं तुम्हाला लोणच्याची पद्धत सांगणार आहे. आणि आमच्या विदर्भात अशाच प्रकारे लोणचं बनवतात. तर या भरणीत भरून ठेवूया आपण. मी चिनी मातीची भरणी स्वच्छ धुवून वाळून ठेवलेली आहे आणि त्यात आता मी फोडी टाकलेली आहे. एक दिवस रात्रभर आपण ठेवून देऊया. एक दिवस आणि रात्र ठेवायचं आहे याच्यात. बघा आता आपल्याला एक दिवस झालेला आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया. इथे मी चाळणी घेतलेली आहे, त्याच्याखाली एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आता हे फोडी टाकून देऊया.
छान पाणी निघालेलं आहे, बघू शकता तुम्ही. 3 किलो कैरी घेतलेली आहे मी आणि कैरीच्या बऱ्याचसा कोई मी त्याच्यात राहू दिल्या. कोई पण खूप छान लागतात मुरल्यानंतर, फक्त जास्त नको आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मी पावभर तेल टाकत आहे. छान धूर निघोस तर तेल गरम करून घ्यायचं आहे. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तेल थंड होईपर्यंत आपण हे मसाले भाजून घेऊया. 1 वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे मी. छान गरम होस तर हाताला चटके लागोस तर भाजायची आहे. 2 ते 3 मिनिटात भाजल्या जाते. आणि इथे मी अर्धी वाटी राई घेतलेली आहे, बारीक अशी गावरानी, ती सुद्धा मी छान भाजून घेत आहे तडतड होईपर्यंत पॅनवर. ही सुद्धा 2 ते 3 मिनिटात भाजल्या जाते. बघा, भाजल्यानंतर कलर हा पांढुरका पडतो राईचा. ती सुद्धा काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. आता इथे या वाटीने मी मेथीदाणे घेत आहे. 1.5 वाटी मी मेथीदाणे घेतलेले आहे. छान भाजून घ्यायचे आहे खमंग असे लालसर होस तर, जास्त करपू द्यायचे नाही. जास्त करपले असतात आपलं मसाले हे कडवट लागतात. मोहरीसुद्धा करपू द्यायची नाही आणि मेथीदाणेसुद्धा नाही. तर हे सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर इथे मी मेथीदाणे जाडसर छान वाटून घेतलेले आहे. जाडसरच वाटून घ्यायचे, त्यामुळे लोणच्याला छान टेस्ट येते. इथे विकतच्या मसाल्याचा मी वापर करणार नाही. मोहरी अर्धी वाटी घेतलेली आहे. आता हे छान मिक्सरला मोहरीसुद्धा जाडसर वाटून घेऊया. ज्या वाटीने मी काळी मोहरी घेतलेली आहे त्याच वाटीने 2 वाटी मीठ घेतलेलं आहे मी लोणच्याला. मी नॉर्मल आपलं रोजचं जे मीठ राहते ना स्वयंपाकात ते घेतलेलं आहे. तुम्ही जाडसरसुद्धा मीठ घेऊ शकता. ही मोहरीची डाळ मिक्सरला फिरून घेऊया. तिखट मी घरी बनवलेलं अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे 1 वाटी आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. ही मोहरी छान फिरून घेणार आहे मी जाडसर अशी, त्यामुळे मोहरीमुळे टेस्ट पण छान येते आणि चव पण छान येते लोणच्याला. आणि तिसरं म्हणजे कलरसुद्धा पण छान येते. तर हे काश्मीरी लाल तिखटमुळे पण लोणच्याला कलर छान येते. तर तेल हे गरम करून छान थंड झालेलं आहे. इथं पाव चमचा हळद टाकायची आहे.
एकूण आपल्याला सुरुवातीला 1 चमचा हळद आणि 1 वाटी मीठ वापरलं होतं, त्याचं पाणी दुसऱ्या रोजी आपण काढून टाकलं. आता पाव चमचा हळद घेतलेली आहे. हे मेथी धान्याचा कूट टाकलेला आहे, साधारण जाडसर केलेला, छान मिक्स करून घेऊया. तेल छान कडक करायचं धुपट निघोस्तर आणि धुवा निघाल्यानंतर थंड केल्यावर हे इंग्रिडियंट टाकायचे आहे. काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे 1 वाटी आणि अर्धी वाटी घरी बनवलेलं लाल तिखट. 3 किलो कैरीच्या लोणच्याचे योग्य प्रमाण आहे. तर इथे मी मोहरी ज्या वाटीने घेतली होती ना गावरानी आपली काळी, त्याच वाटीने 2 वाटी मीठ घेतलेलं आहे आणि सुरुवातीला 1 वाटी आपण मीठ लावून ठेवलं होतं एका दिवसासाठी मीठ आणि हळद. एकूण 3 वाटी पूर्ण मिठाचा वापर झालेला आहे आपल्या लोणच्यात. छान मिक्स करून घेऊया. तर ही मोहरीची डाळ ही मिक्सरला फिरून घेतली होती, ती सुद्धा मिक्स करूया. सर्व इंग्रेडियंट एक एक करून तेलात टाकायचे आणि मिक्स करायचे, त्यामुळे छान मिक्स होतात. मोहरीची रेडीमेड डाळ घेतलेली आहे मी 1 वाटी. आता बरेच जण मोहरीची रेडीमेड डाळ घेतली की काळी मोहरी ही घरची गावरानी टाकत नाही, पण मी टाकते, त्यामुळे छान टेस्ट येते, कलरसुद्धा येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. छान मिक्स झालेले आहे मसाले. तर हे बघा, मी जे हळद आणि मीठ लावून ठेवलेली कैरीचं पाणी काढलं ना, तर त्याला मी फॅनखाली सुकवून घेतलेलं नाही आणि उन्हातसुद्धा ठेवलेलं नाही. तर हे छान मसाले टाकलेले आहे आणि एक जीव असे एकत्र करून घेऊया, कारण त्याच्यामुळं आपलं लोणचं हे खूप ड्राय पण होणार नाही आणि ओलंसुद्धा होणार नाही. बऱ्यापैकी पाणी हे निचरून जाते कैरीचं चाळणीत ठेवलं असल्यामुळे आणि खायला खूप छान लागते. बघा किती छान कोटिंग झालेली आहे मसाल्याची आपल्या, एकदम व्यवस्थित तेल मसाले आपले परफेक्ट झालेले आहे आणि लोणचं तयार झालेलं आहे. छान मिक्स करून घेतलं आणि 1.5 ते 2 वर्ष 100% खात्रीने सांगते मी टिकते. हिंगचा वापरसुद्धा केलेला नाही तरी टिकते. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका आणि बेलायकनचा बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. इथे मी चिनी मातीची भरणी घेतलेली आहे. थोडंसं उरलेलं मीठ आपण ठेवलं होतं 2 वाटीतलं, ते छान भरणीत टाकून मी चारी बाजूनं पसरून घेतलेलं आहे. आता लोणचं आपण टाकूया त्याच्यात. चिनी मातीच्या भरणीत लोणचं आपलं खराब होत नाही, 1.5 ते 2 वर्ष आरामात टिकते. आणि मसाला बघू शकता छान कोटिंग झालेली आहे आणि मसाला आणि तेल एका साईडला आपला जाणारच नाही आहे, हे फोडीला चिटकून राहील मसाला पूर्ण आपला. आवडल्यास सबस्क्राईब करा, सबस्क्राईब निःशुल्क होते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. Thank you.